छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या तैलचित्राचे स्नेहरूपी भेट देण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून रुग्णालयात सर्व महापुरुषांचे फोटो होते, परंतु तेथे शाहू महाराजांचा फोटो नसल्याचे छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक देवा उघडे यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलचे सर्वोपचार अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांच्याशी संपर्क साधला. त्यांनीही अनुकूल प्रतिसाद देत अगदी उत्साहाने या कार्यक्रमाचा पाठपुरावा स्वतः वेळोवेळी घेतला. शासकीय पद्धतीने सर्व कागदोपत्री पाठपुरावा करत 16 ऑगस्ट रोजी रुग्णालयातील सर्व उच्च प्रशासकीय अधिकारी तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मोठ्या जयघोषात या प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, उपअधिष्ठाता डॉक्टर विद्या तिरणकर, नोडल अधिकारी डॉक्टर अग्रजा चिटणीस, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर समिती तोडकर, प्रशासकीय अधिकारी लक्ष्मी तलवार, ACP Nanasaheb Masal, सकल मराठा समाजाचे सोलापूर जिल्हा समन्वयक माऊली पवार, छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष आकाश इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट अजय रणशृंगारे यांनी केले होते. यावेळी सोलापूर जिल्हा कृषी विभागाचे ऋतुराज सरवदे, कांत उघडे, शशी तळमोहिते, शिलरत्न भोसले, अजय रणशृंगारे, युवराज बडेकर, रोहन पवार, पराग पवार, वैजू सुरवसे, सुरजन बनसोडे, प्रमोद जाधव, महेंद्र कांबळे, वीरसेन जाधव, प्रकाश गायकवाड, विकी वडेराव, आतिश वाघमारे, रोहन बनसोडे, ॲडव्होकेट वीर रणशृंगारे, रोहित तळमोहिते, दीपक बडेकर, चार्ली लोकरे, प्रमोद जाधव, प्रवीण गायकवाड, विशाल शेवाळे, रोनित तळमोहिते, सोनू गायकवाड व बहुसंख्येने सभासद यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुराग सुतकर यांनी तर रुग्णालयाचे वतीने औपचारिक आभार हे धीरज माने यांनी व्यक्त केले.